मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री हे एका व्हिडिओमुळे अडचणीत आले. तो त्यांचा रमी खेळतानाचा जो व्हिडिओ आहे, जो विधान परिषदेतला आहे, ते त्या बाकडावरती बसलेले असतात, त्याच वेळेस ते रमी सर्कलची गेम त्याच्यावरती खेळत असतात. तर तो व्हिडिओ काढला कोणी, तो व्हिडिओ शूट केला कोणी, कोणत्या आमदारांनी केला, ते आमदार महिला आहे का ते आमदार पुरुष आमदार आहे, तो विधान परिषदेतलाच आमदार आहे का विधान परिषदेमधला कोणी कर्मचारी आहे, नक्की कोण या सगळ्याच्या पाठीमागे आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नम्र विनंती की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच मी महत्त्वपूर्ण माहितीचे आणि अभ्यासपूर्वक व्हिडिओ पाठवत असतो ना, ते नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये इकडे तिकडे शेअर करत चला, जेणेकरून आपल्या व्हिडिओला चांगली रीच येईल आणि असेच चांगले विषय मी नेहमीच हाताळत राहील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळे एक युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, झालं असं की माणिकराव कोकाटे सध्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. खरं तर माणिकराव कोकाटे यांची हिस्ट्री जर आपण पाहिली पहिल्यापासून, म्हणजे मंत्रिपद त्यांना मिळाल्यापासून, खरं तर पंचवीस वर्ष ते आमदार आहेत, परंतु त्यांना मंत्रिपद कधी दिलं गेलेलं नव्हतं. त्याचं कारण हेच असावं कदाचित, त्यांचा तारतम्य नसणारा त्यांचा जो काही स्वभाव आहे, कधी कुठली गोष्ट काय बोलायची, कशाबद्दल बोलायची, बोलायची की नाही, बोलली तर काय परिणाम होतील, ह्या ज्या गोष्टी ज्या राजकारणाला समजत नाही, मला वाटतं त्या राजकारणाला मंत्रिपदासारखं महत्वाचं पद देऊ नये. आणि त्यातल्यात कृषी मंत्रीपद दिलं. कृषी मंत्रीपद दिल्यानंतर त्याने अगोदरच अकलेचे तारे तोडले होते की ओसाडगावचे पाटील की कोणच घेत नव्हतं जी मला दिली. आता ती ओसाडगावची पाटील ही कशी असू शकते? कृषी खात्यामध्ये किती योजना आहेत, किती काय काय करता करायचं असेल तर किती काय काय करू शकतात. पण मला नाही वाटत की माणिकराव कोकाटे यांची काही इच्छाशक्ती होती काय याच्यामध्ये करायची. त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कारणांना त्या ठिकाणी अडचणीत आले आणि ते आजही अडचणीतच आहेत आणि ते उद्याही अडचणीतच असणार आहेत. कदाचित एवढ्या महिन्या पंधरावड्यात त्यांचा राजीनामा देखील होऊन झाले, नवा कृषी मंत्री महाराष्ट्राला मिळेल. पण मुद्द्यावरती येतो मित्रांनो, की तो जो व्हिडिओ आहे तो विधान परिषदेमधला व्हिडिओ आहे. आता विधान परिषदेमधला व्हिडिओ ज्यावेळेस सत्ताधारी मंत्री बसलेले असतात बाकावरती, त्या त्यांच्या आजूबाजूला जे बसलेले असतात लोक, ती त्यांचेच पक्षाचे आमदार असतात, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार असतात. कारण बैठक व्यवस्था आपली विधान भवनातली तशी असते की एका साईडला विरोधी पक्ष असतो आणि एका साईडला सत्ताधारी असतात. पण आता आपल्याकडे विरोधी पक्ष आहेच किती, थोडासा विरोधी पक्ष आहे, पण तो विधान भवनात आहे, विधान परिषद तो सब बऱ्यापैकी आहे अजून तो. त्याच्यामुळं विधान परिषदेमध्ये विरोधकांच्या बाजूला कदाचित बसू शकले असते, म्हणजे विरोधकांच्या बाजूला बाकीचे आमदार होते जे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या तीन पक्षाचे आहेत, ते एका साईडला बसलेले असतात विरोध. त्यामुळे त्यांचा माणिकरावांशी काय संबंध होता का, तर नाही, कारण माणिकराव कोकाटे हे मंत्री आहेत, सो ते मंत्रीच्या बाकावरती बसले होते. पण त्यांच्या पाठीमागे जे कोणी आमदार होते, आता याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी आहेत की ज्या आमदारानं व्हिडिओ काढला त्या व्हिडिओची त्यांनी किंमत किती लावली असेल किंवा तो व्हिडिओ काढल्यानंतर त्या किम-, व्हिडिओच्या रोहित पवारांपर्यंत पोहोचण्याची प्रोसेस कशी झाली असेल? तो रोहित पवारांपर्यंतच का पोहोचला, तो आणि कोणाकडे पोहोचू शकला असता किंवा आणि कोणी ते ट्विट करून त्याला व्हिडिओला एक प्रसिद्धी मिळवून दिली असते किंवा माणिकराव कोकाटेंना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आला असता. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये एका माणसाचं नाव अजूनपर्यंत आलेलं नाही किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारे रिॲक्ट केलेलं नाही. कदाचित त्यांना त्यांच्या पक्षाने सुद्धा सांगितलंय की मी सांगितल्याशिवाय बोलायचं नाही. ते म्हणजे अमोल मिटकरी. आता अमोल मिटकरी हे कोण आहेत ते तुम्हाला मी सांगतो. अमोल मिटकरी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते विधान परिषदेतले आमदार आहेत आणि विधान परिषदेतल्या आमदारांमध्ये जर त्या ठिकाणी आता जर बघितलं तर अमोल मिटकरी हे जरा थोडेसे अग्रेसिव्ह आणि प्रोसेसिंगमध्ये बोलणार आहेत. म्हणजे जे काय असेल ते रोखबाई ठोक बोलतात, ते त्या परिणामांची पर्वा करत नाहीत. भले ते सत्ता सत्तेत असले तरी सत्ताधारी लोकांविषयी ते बोलत असतात. तर विधान आणि त्यांच्या पाठीमागे जे बसलेले आहेत ते परिणय फुके, जे भाजपचे आमदार आहेत, पुण्यातले आहेत ते. तर भाजप त्यांनी दाखले, त्यांनी तर काय वेगळाच तर्क लावला की तो व्हिडिओ ए आय द्वारे बनवलेला आहे. जिथं ज्याचा व्हिडिओ आहे तो ऍक्सेप्ट करतोय की हो मी ते करत होतो, परंतु ते स्किप झालं. पण ज्या वेळेस पाठीमागून कोणीतरी व्हिडिओ काढतंय तर ती नक्की व्यक्ती कोण आहे हे माणिकराव कोकाटे यांना समजलं नाही का? किंवा माणिकराव कोकाटे यांना समजलं परंतु तोपर्यंत वेळ निघून गेली होती, असं काय झालं का? त्याची चौकशी झाली का? ज्या वेळेस ते तो तो चाललेला आहे त्याच्या पाठीमागं कोण आहे का? कारण ते तुम्ही विधान परिषदेच्या कामकाजामध्ये लाईव्ह वरती जाऊन पाहू शकता की त्यांच्या पाठीमागं कोणतरी आहे जो या सगळे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करताय किंवा माणिकराव कोकाटे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय. तीन नावं लागतात आपल्या या सगळ्या रेसमध्ये. एक म्हणजे चित्रा वाघ ज्या भाजपच्या आमदार आहेत, त्यानंतर अमोल मिटकरी आणि परिणय फुके. कारण या तिघांचं जर तुम्ही बैठक व्यवस्था बघितली तर बऱ्यापैकी एका लाईनमध्ये असते आणि जो व्हिडिओ भले लांबून काढलेला असला तरी आयफोनच्या कॅमेरामध्ये त्याची क्वालिटी येणं साहजिकच आहे. आणि मुळामध्ये अशी काय पुढे जाऊन गोष्ट होईल असं वाटलं नव्हतं, त्याच्यामुळे या ठिकाणी हे सगळं प्रोसेस झाली. पण या गोष्टीमुळे नक्कीच माणिकराव कोकाटे हे अडचणीत आलेच. अडचणीत नुसते आले नाही तर त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी होते. आणि रोहित पवारांनी मात्र याच्यामध्ये मास्टर स्ट्रोक आणला. पण रोहित पवारांना याच्यामधून काय मिळालं? एका त्यांचं कॉन्टेस्ट त्यांच्याशी झालं असेल का की काय पैसे देऊन काय रफादफा करता येते का, साटलोटो काय करता येते का? कदाचित ज्या आमदाराकडून व्हिडिओ आलेला आहे रोहित पवारांना, त्यांचं त्यांचं आमदारांशी नक्कीच काही ना काहीतरी विषय झालेला असेल. तसंच कोणीही कोणाला व्हिडिओ देणार नाही याची तितकीच म्हणजे खबरदारी घेतली गेली असणार आहे. पण नक्की ही प्रोसेस काय, तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.